नवरा बायकोचं नातं हे जगावेगळं असतं. या नात्यामध्ये जितकं प्रेम असतं तितकीच काळजी देखील असते, तितकंच सुख देखील असतं. आपल्या जोडीदाराच्या मनातलं न सांगता कळणं म्हणजेच प्रेम. या नात्यात सगळंच कसं सहज सोपं वाटू लागतं, पण आयुष्यात आपल्या मनासारखा योग्य जोडीदार मिळणं देखील खूप नशीबच असतं. आपल्या आवडीच्या माणसाचा क्षणभर सहवास जरी लाभला तरी तो हवाहवासा वाटतो. या नात्यामध्ये फक्त प्रेम आणि प्रेमाची अपेक्षाच असते आणि दोन्ही बाजूने प्रेम जर समान असेल तर आयुष्याचा प्रवास हा सुखकर होऊन जातो. सध्या सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील त्या नवरदेवाचं कौतुक देखील कराल आणि टीका देखील तितकीच कराल. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये एक नवरा आपल्या बायकोचं तिच्या प्रियकराबरोबर लग्न लावून देतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की दोघांचं लग्न पार पडतंय. या त्याची पत्नी खूप रडताना दिसते. नवऱ्याने इतकं मोठं पाऊल उचललंय की तिला अश्रू अनावर झालेत असं दिसून येतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती घर के कलेश या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून एका पतीनं आपल्या पत्नीचं लग्न तिच्या प्रियकरासोबत लावलं. त्यांचं 12 वर्षे प्रेमसंबंध होते आणि त्यांना 2 मुलेही होती, पण पत्नीला तिच्या पतीसोबत राहण्यास रस नव्हता असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ viral होताच अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, जर इतकी समस्या होती तर एकत्र राहायचंच कशाला. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, हम दिल दे चुके सनम या सिनेमातला अजय देवगण असणार हा नक्की. तर एक जण कमेंट्स करताना म्हटलंय, पोटगी आणि जीवन वाचवण्यासाठी त्याने योग्य पर्याय निवडला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.